सध्याची महत्त्वाची बातमी, Manikrao Kokate यांच्या शिक्षेच्या स्थगिती अर्जावर आज जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. यातच काल धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, त्यानंतर आता विरोधकांकडून Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. बनावट दस्तावेजच्या आधारे अल्प उत्पन्न गटातून शासकीय कोट्यातील सदनिका लाटून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने ॲडव्होकेट कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. शिक्षेच्या अंमलबजावणीला न्यायालयाने स्थगिती दिली असली तरी शिक्षा मात्र कायम आहे.
Manikrao Kokate यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हो आहे. आपण बघितलं, काल धनंजय मुंडे यांचा राजीनामा दिला आणि आज संपूर्ण राज्याचं लक्ष हे नाशिकच्या सत्र न्यायालयातील सुनावणीकडे असणार आहे. दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त जर शिक्षा असेल तर तो लोकप्रतिनिधी अपात्र ठरतो अशा स्वरूपाचा निकाल आहे. त्यामुळे कोकाटे यांना याआधीच दोन वर्षाची शिक्षा अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी ठोठावलेली आहे. त्याला आव्हान त्यांनी सत्र न्यायालयामध्ये दिलेले आहे. जसं तू म्हणाली, शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती जरी मिळाली असली तरी संपूर्ण शिक्षेला स्थगिती मिळावी यासाठी त्यांनी अपील अर्ज दाखल केलेला आहे. त्यावर याआधी दोन वेळा सुनावणी झालेली आहे. एक तारखेची सुनावणी ही पुन्हा एकदा पाच तारखेपर्यंत पुढे ढकलण्यात आलेली होती. एक तारखेच्या सुनावणीमध्ये काही हस्तक्षेप अर्ज देखील दाखल करण्यात आलेले होते. स्थगिती मिळू नये यासाठी काही अर्ज दाखल केलेले होते. त्यांना न्यायालयाने उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा मार्ग दाखवलेला होता. त्यामुळे उच्च न्यायालयामध्ये ज्यांनी अर्ज केलेले त्यावर काय सुनावणी होते हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तिथे जर अर्ज आतापर्यंत सबमिट झालेला नसेल तर नाशिकचं सत्र न्यायालय आज निकाल देऊ शकते आणि हा जर निकाल कोकाटे यांच्या जर बाजूने असला तर त्यांच्यावरची कारवाईची टांगती तलवार ही टळू शकते.
हो.
मात्र जर कोकाटे यांच्या विरोधात जर निकाल गेला तर मात्र त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर त्यांना उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा देखील मार्ग हा असू शकतो. परंतु संपूर्ण लक्ष आजच्या सुनावणीकडे असणार.
कोकाटेंकडून शिक्षेला आव्हान देणारी याचिका सादर करण्यात आली असून याच पार्श्वभूमीवर आज माणिकराव यांच्या अर्जावर सुनावणी होणार असून आता शिक्षेला स्थगिती मिळणार की शिक्षा कायम राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.